तर एकतीस मे पर्यंत तूर खरेदीची मुदत मिळाली, त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळतोय. Sandip Ramdasi आपल्यासोबत आहे. संदीप, याचे परिणाम काय होतील? एक एक लाख टन तूर खरेदीची परवानगी मिळते.
अ, सगळ्यात महत्त्वाचं होतं की बावीस एप्रिलपर्यंतची जी मुदत होती तोपर्यंत अ, किती अ, तूर ही शेतकऱ्यांच्या घरात शिल्लक आहे, बाजार समितीच्या आवारात आहे, असा प्रश्न होता. त्या आकड्यांवरनं कायम सी एम असू देत किंवा आपले मंत्री असू देत, हे अ, शेतकऱ्यांना ठोस असं काही सांगू शकत नव्हते. मला वाटतं आपण जी यवतमाळला तूर परिषद घेतली त्याच्यामध्ये चाळीस एकरचा शेतकरी रडताना महाराष्ट्रानं पाहिला. ज्या सत्तर वर्षाची आजी होती, ज्यांनी मुख्यमंत्र्यांनाही आवाहन केलं होतं की आमचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय की नाही, कदाचित आपण असं म्हणू शकतो की त्या आजींचा आवाज मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचलेला आहे. थोड्या प्रमाणात का होईना हा दिलासा डेफिनेटली आहे. महत्त्वाची गोष्ट आता ही राहतीये की, अ, याच्यातनं व्यापारी याचा कसा गैरफायदा घेणार नाही, त्याच्यासाठी सरकार काय करतंय. ॲज ऑफ now आपण असं म्हणू शकतो की काही प्रमाणात तरी शेतकऱ्यांना दिलासा एकतीस मे ही जी त्यांनी तारीख केलेली आहे त्याचा आपण निश्चितच फायदा झाल्याशिवाय राहणार नाही अशी आशा करू शकतो आपण.
धन्यवाद या माहितीबद्दल. तर एकतीस मे पर्यंत तूर खरेदीची मुदत मिळाली, त्यामुळे निश्चितपणे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळतो आहे.